श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. सर्व सरकारी GR PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. 1 जुलैपासून या अंतर्गत फॉर्म भरण्यास देखील सुरुवात होत आहे. यातच आता महिलांचा याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. जवळपास 1 करोड महिलांनी याची नोंदणी देखील पूर्ण केलेली आहे. यातच आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तो निर्णय कुठला आहे याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, जेणेकरून सर्वांना याची माहिती भेटेल. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहे, धन्यवाद. तर बघा प्रेक्षकांनो, लाडकी बहीण योजना नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू केली होती त्यावेळेस ॲप लॉन्च केलं होतं आणि त्या नारीदूत ॲपवर बरेचसे फॉर्म हे सर्व्हर डाऊन असायचा, फॉर्म भरता येणे काही अडचण येत होती. त्यामुळे आता महाराष्ट्र सरकारने एक वेबसाईट सुरू केली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाहीये. तुम्ही ॲपवर जरी फॉर्म भरला असेल तरी वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता की तो कसा भरलेला आहे. त्याचप्रमाणे नवीन नोंदणी करायची असेल तरी तुम्ही या वेबसाईटचा वापर करू शकता. ही वेबसाईट कुठल्याही प्रकारे हँग होत नाहीये आणि सोप्या आणि सरळ भाषेत तुम्हाला फॉर्म भरता येईल. तर आणि ज्यांना अर्ज करायचे असतील तुम्ही या वेबसाईटचा वापर करू शकता. याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. या वेबसाईटचं नाव आहे www.ladkibahin.maharashtra.gov.in आणि याचे संकेतस्थळ आजपासून सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा महिला बालविकास अधिकारी मोनिका रंदवे यांनी दिलेली आहे. तर बघा प्रेक्षकांनो, लाडकी बहीण योजना एक आनंदाची बातमी समोर येत आहे की आता वेबसाईट पोर्टल देखील सुरू केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची शेवटची तारीख नोंदणीची ही 31 ऑगस्ट आहे. त्याचप्रमाणे याचे एकत्रित पैसे हे 19 तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी येणार आहेत आणि महिलांच्या खात्यावर 1 रुपया पाठवण्यास देखील सुरुवात केलेली आहे. काही प्रकारचं व्हेरिफिकेशन होत आहे की फॉर्म भरलेले हे बरोबर आहेत की नाही आहेत आणि बँक अकाउंट हे लिंक झालेलं आहे की नाही याची शाश्वती घेण्यासाठी 1 रुपया प्रत्येकाच्या खात्यात पाठवता येणार आहे. तुमच्या खात्यात 1 रुपया आलाय का नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. नसेल आला तर आणखीन तुम्हाला वाट पाहावी लागेल आणि ज्यांच्या खात्यात आलेला आहे याचा अर्थ त्यांचं खातं हे अप्रूव्ह आणि पूर्णपणे व्यवस्थित झालेलं आहे.
तर अशा प्रकारची अपडेट आहे. नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे, त्यामुळे आता कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण येणार नाही. तर अशाच सर्व व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.